ऐतिहासिक कल्याण नगरीतील कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ हे गेल्या चौतीस वर्षांपासून कार्यरत आहे. या महामंडळाकडे कल्याण पूर्व आणि पश्चिम तर मोहने अंबिवली आणि मांडा टिटवाळा विभागातील तब्बल चारशे चौतीस गणेश सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची नोंद असून शहरातील मंडळांनी कायदा सुव्यवस्था राखून गणेशोत्सव हा चांगल्या पद्धतीने साजरा व्हावा आणि मंडळांनी सामाजिक चळवळीतील सुंदर सुबक दिखावे सादर करून जनतेमध्ये जनजागृती करावी असे या महामंडळाचे उद्देश आहे. तर महामंडळाकडून सार्वजनिक मंडळांनी इको फ्रेंडली मूर्ती आणि देखाव्याला जास्त प्राधान्य दिले पाहिजे असे महामंडळाचे माजी अध्यक्ष राकेश मुत्ता यांनी यावेळी सांगितले. यासाठी महामंडळांना प्रोत्साहन मिळावे याकरिता दरवर्षी महामंडळाच्या वतीने गणेशोत्सव दरम्यान गणेश दर्शन स्पर्धेचे आयोजन केले जाते. या स्पर्धेत सुबक सुंदर गणेश मूर्ती आणि सजावट करणाऱ्या महामंडळांना बक्षिसे वितरण सोहळ्याचे आयोजन माजी अध्यक्ष राकेश मुत्ता यांच्या अध्यक्षतेखाली के सी गांधी शाळेच्या सभागृहात करण्यात आले होते. यावेळी कल्याण पूर्वेतील सुबक गणेश मूर्तीसाठी सहा मंडळ, पश्चिमेतील सजावटीसाठी सहा मंडळ आणि मोहने अंबिवली सजावटीसाठी पाच मंडळ, गणेश मूर्तीसाठी पाच मंडळ तसेच मांडा टिटवाळा विभागातील गणेश मूर्तींसाठी चार मंडळ आणि सजावटीसाठी चार मंडळ. गणेश दर्शन स्पर्धा निकाला विजेता छत्तीस मंडळांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड ह्या आवर्जून उपस्थित होत्या. तर महामंडळाचे नवनिर्वाचित अध्यक्ष वरुण पाटील, महामंडळाचे संस्थापक प्रदीप नातू, विजय कडू, अभिमन्यू गायकवाड, राजा सावंत, प्रतीक पेणकर आणि सल्लागार सुभाष पेणकर, वैभव हरदास, मिलिंद सावंत, नाय नयना भोईर, वंदना मोरे यांच्यासह अनेक पदाधिकारी, सदस्य आणि मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बक्षीस वितरण सोहळ्यात कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील बेंद्रे आणि उमाकांत चौधरी यांनी सुंदररित्या केले. तर शेवटी माजी अध्यक्ष राकेश मुत्ता यांनी उपस्थितांचे आभार मानले.
नैनाताई भोईर, तसेच कांचनताई कुलकर्णी, ज्योतिताई आगवणे, किरणभाई गायकवाड, अ- अजिंक्य पवार, श्याम आवारे, प्रथमेश पंजारी, आकाश शितकर मेहनत घेतली आहे, त्याबद्दल मी त्यांचं पण खूप मनापासून आभारी आहे. त्यांनी काही बाईकवरती गेले, काही ऑटोमध्ये गेले, काही ठिकाणी चालतही गेले आणि त्यांनी पण माझ्यासाठी खरोखर खूप मेहनत घेतली आहे आणि प्रत्येक दिली होती. पण ही संधी देताना प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया ज्यांनी माझा विश्वास दाखवला आणि त्यांनी मला म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्यांनी पोहोचवलं राकेश मुथा अध्यक्ष म्हणून, त्याबद्दल मी त्यांचं पण मनापासून आभारी आहे. क्षेत्र आहे आणि मोठा बंधू क्षेत्र आहे, त्यांचंही मी आभारी आहे. आणि सांगायला कल्याण शहरातले जे गणेशोत्सव आहे तो एक ऐतिहासिक आणि ऐतिहासिक हिस्टॉरिकल गणेशोत्सव असतो. मला वाटतं पुण्यानंतर जर कुठला दोन नंबरला असेल तर तो कल्याण आहे. आणि त्या आणि त्यासाठी मला जी संधी मिळाली त्याबद्दल मी आभारी आहे. आणि वरुणभाई, मला सांगायला आवडेल की तुम्हाला जी संधी मिळाली आहे त्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन. आणि खरोखर म्हणजे तुम्हाला स- सगळं रेडी आहे इकडे. तुम्हाला फक्त येऊन म्हणजे ऑफिसमध्ये यायचं आहे आणि बाकी टीम पूर्ण म्हणजे तुम्ही येण्याआधी सगळे पोहोचतील आणि सगळे आपल्या आपल्या कामाला लागतील. म्हणजे एवढं चांगलं ग्रुप आहे आणि एवढ्या चांगल्या पद्धतीने हा स- स- सगळ्या संस्थापकांनी मिळून ग्रुपला बांधून ठेवलेला आहे. त्याचबरोबर आज आमच्यासाठी कार्यक्रमाला विशेष वेळ काढून अं, गायकवाड मॅडम आले, त्यांच्याही मी खरोखर मनापासून धन्यवाद धन्यवाद करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, महाराष्ट्र. Thank you.
आपले संस्थापक माननीय राजा सावंत यांना या ठिकाणी पुष्पगुच्छ देत आहेत. योगेश बागले यांना विनंती करतो, त्यांनी विजय कडव यांना मी माननीय अभिमन्यू.
बघा इकडे सर.
इकडे बघा.